मुलींवर महिलांवर होत असलेल्या अत्याचाराविरोधात दिनांक बावीस ऑगस्ट रोजी सायंकाळी सहा वाजता जिल्हाधिकारी कार्यालय समोर आम आदमी पार्टीच्या वतीने पालकमंत्री व शासनाचा तीव्र निषेध करण्यात आला. कलकत्ता येथील डॉक्टर महिलेवर अत्याचार, बदलापूर येथील मुलींवर अत्याचार तसेच अकोल्यात सहा लहान चिमुकल्यांवर अत्याचारवरील तिन्ही घटना माणुसकीला काळीमा फासणाऱ्या आहेत. असे कृत्य करणाऱ्या अपराध्यांना, नराधमांना पोलीस प्रशासनाची कुठलीच भीती वाटत नसल्यामुळे व maharashtraत कायदा व सुव्यवस्थेची दयनीय स्थिती झाल्यामुळे असे कृत्य वारंवार घडताना दिसत आहे. अकोला जिल्ह्यामध्ये कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी उचित पावले उचलावेत तसेच तिन्ही घटनेतील नराधमांना फाशीची शिक्षा झालीच पाहिजे या दृष्टीने शासनाने उचित पावले उचलावी. अशा अनेक ठिकाणी मुली महिलांवर अत्याचार होत असून या प्रकरणी शासनाने ठोस पावले उचलणे गरजेचे आहे. अकोल्यातील सहा चिमुकल्या मुलींवर एका शिक्षकाने अत्याचार केला, पण पालकमंत्री यांनी या प्रकरणी अकोल्यात ढुंकूनही पाहिले नाही. त्यामुळे पालकमंत्री हरवले आहेत का असा प्रश्न करीत पालकमंत्री यांनी येत्या दहा दिवसात अकोल्यात कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी आढावा न घेतल्यास पालकमंत्री यांना अकोल्यात अकराव्या दिवशी पाय ठेवू देणार नाही असा इशारा यावेळी आम आदमी पार्टीने दिला आहे. जिल्हा कचेरी समोर तीव्र निदर्शने देत निषेध आंदोलन करण्यात आले. यावेळी आम आदमी पार्टीचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
प्रथम कोलकाता येथे प्रशिक्षणार्थी डॉक्टर महिला यांच्यावर झालेला अत्याचार विरुद्ध आम आदमी पार्टी तीव्र निषेध करत आहे. ठाणा बदलापूर येथे सुद्धा एक सहा वर्षाच्या मुलीवर झालेला अत्याचार याचा सुद्धा प्रखर विरोध आम आदमी पार्टी अकोला करत आहे. तसेच अकोला उरड पोलीस स्टेशन अंतर्गत येणारं काझीखेड इथे एक अठ्ठेचाळीस वर्षाच्या शिक्षकाने सहा मुलीवर अत्याचार केले, हा सुद्धा एक निंदनीय प्रकार आहे. आज अकोल्यामध्ये एकच चर्चा आहे, आको माको पालकमंत्री दाखव. आज अकोला जिल्ह्यातल्या महिला सुरक्षित नाहीत तरी पालकमंत्री हजर नाही. नियोजनाच्या वेळोवेळी बैठका होतात तरी पालकमंत्री दिसत नाहीत. शेतकऱ्यांचे अनेक प्रश्न आहेत तरीही पालकमंत्री दिसत नाहीत. आणि अकोला जिल्ह्याचा जो कायदा व सुव्यवस्था आहे तेही ढासळलेली आहेत तरीही पालकमंत्री दिसत नाही. पंधरा ऑगस्टला सुद्धा पालकमंत्री दिसत नाहीत. माझा आम आदमी पार्टीतर्फे एकच इशारा आहे, येत्या दहा दिवसात जर पालकमंत्री यांचा आढावा अकोल्यात झाला नाही तर येत्या अकराव्या दिवसापासून आम आदमी पार्टी अकोला जिल्ह्याच्या पालकमंत्र्याला म्हणजेच पालकत्व ज्यांनी जिल्ह्याचं स्वीकारलेलं आहे त्याला आम्ही रस्त्यावर किंवा अकोला जिल्ह्यात पाय ठेवू देणार नाही. इन्कलाब जिंदाबाद.
maharashtra T V twenty four साठी गुलाम मोहसिंग, अकोला.
पाऊस निसर्गाचं वरदान आहे, पण त्याचबरोबर कडाडणाऱ्या विजा मात्र कधी कधी आयुष्य उद्ध्वस्त करू शकतात. maharashtra त विजा पडून झालेल्या मृत्यूंची सरासरी चिंताजनक आहे. विजा पडणे आपण थांबवू शकत नाही, पण आपण आपल्या जीविताची काळजी घेऊ शकतो. विजा चमकत असल्यास मोकळ्या जागेवर राहू नका. पत्र्याचे शेड, बस स्टॉपचा आसरा घेऊ नका. उंच झाडे, विजेचे खांब या खाली उभे राहू नका. छतावर किंवा उंच डोंगरावर असाल तर खाली उतरा. पाण्याच्या मोठ्या साठ्यापासून दूर राहा. घरात विजेची उपकरणे हाताळू नका. दामिनी ॲप तुम्हाला नैसर्गिक विजेच्या संभाव्य धोक्यांची सूचना अगदी विनामूल्य देते. ते वापरा आणि सुरक्षित स्थळी आसरा घ्या. आपत्ती व्यवस्थापन, आयुष्याचे संवर्धन. आपत्ती व्यवस्थापन मदत व पुनर्वसन विभाग, maharashtra शासन.